डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ नॅकच्या चौथ्या सायकलला सामोरं जाणार आहे. त्यासाठी दोन महिन्यांपूर्वी एकशे बारा पानांचा स्वयंमूल्यमापन अहवाल राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषदेकडे सादर करण्यात आलाय. मात्र नॅककडून अद्यापही विद्यापीठाला प्रत्यक्ष मूल्यांकनाची तारीख कळवण्यात आलेली नाही. पाहुयात. पाच वर्षांपूर्वी विद्यापीठाने नॅक मूल्यांकनामध्ये अ श्रेणी मिळवली होती. आता पुन्हा मूल्यांकनासाठी विद्यापीठ प्रशासनाने जोरदार तयारी केली आहे. विद्यापीठाचा स्वयंमूल्यमापन अहवाल मे महिन्यामध्ये अंतिम करून तो राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषदेकडे पाठवण्यात आला होता. त्याआधी व्यवस्थापन परिषदेच्या मान्यता देखील घेण्यात आल्या होत्या. मात्र यानंतर नॅकने यामध्ये काही त्रुटी काढल्या. त्या त्रुटींची पूर्तता करून नव्याने हा अहवाल राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषदेकडे सादर करण्यात आला असल्याचं विद्यापीठ प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. नॅक ही उच्च शिक्षणातील शैक्षणिक संस्थांचे मूल्यांकन आणि मान्यता देणारी संस्था आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ चौथ्यांदा नॅक मूल्यांकनाला सामोरं जात आहे. एस एस आर अहवालानंतर नॅककडून प्रत्यक्ष तपासणीची तारीख निश्चित करून ती विद्यापीठाला कळवण्यात येते. परंतु आतापर्यंत नियोजित तारखांबाबत विद्यापीठाला कळवण्यात आलेलं नाही. तारखा निश्चित झाल्यानंतर नॅकचे पथक विद्यापीठामध्ये येऊन प्रत्यक्ष पाहणी करणार आहे.